नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मी सत्ता मिळवण्यासाठी फारकत घेतली नाही, राज्याच्या विकासासाठी आपण फारकत घेतली आहे. त्यामुळेच आजच्या चंदगडमधील सभेला एवढ्या हजारोंच्या संख्येने जनता उपस्थित आहे, असे मत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केले. ते चंदगड येथील शिवशक्ती स्थळाचे उद्घाटन तसेच नगरपंचायतीची शासकीय इमारत व स्वर्गीय नरसिंहराव पाटील रेसिडेन्सी क्लबच्या कोनशिला शुभारंभ प्रसंगी बोलत होते. चंदगडमधील रवळनाथ मंदिराचा ब वर्गमध्ये समावेश व्हावा तसेच शहरातील विविध विकास कामांना निधी मिळावा अशी मागणी नगराध्यक्षा सौभाग्यवती प्राची कानेकर यांनी प्रास्ताविकामध्ये केली. यावेळी व्यासपीठावर कृषी मंत्री धनंजय मुंडे, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील उपस्थित होते. चंदगड तालुक्यात एक कृषी विद्यापीठ व्हावं, शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राला निधी द्यावा, तसेच सध्या रहदारी वाढल्यामुळे बेळगाव वेंगुर्ला महामार्ग करावा, मत्स्य बीज केंद्राला पुन्हा गती मिळावी, तसेच तालुक्यातील पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी निधी द्यावा. दादा, आपण भरभरून दिलात, पण अजून काही विकास कामे प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी आपण सहकार्य करावे, असे आमदार राजेश पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले. आमदार राजेश पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे जवळपास साडेआठशे कोटीचा निधी चंदगड विधानसभा मतदारसंघात आला आहे. इथून पुढे देखील मी विकास कामांच्या बाबतीत कुठेच कमी पडणार नाही. चंदगडच्या जनतेने आपला निसर्ग, आपली परंपरा जपत पर्यावरणपूरक विकासाला प्राधान्य देणे गरजेचे आहे. भविष्यात चंदगड मतदारसंघाच्या विकासासाठी राष्ट्रवादी कटिबद्ध आहे. त्यासाठी आमदार राजेश पाटील यांना बळकटी देण्याचे आवाहन आपल्या भाषणात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. चंदगडला चार किल्ल्यांचे वरदान लाभले आहे. अशा ठिकाणी आपले कार्य करणारे आमदार राजेश पाटील नशिबवान आहेत. आता पक्ष पण आमचा, चिन्हही आमचेच, त्यामुळे भविष्यात राज्यामध्ये फक्त अजित पर्वच असणार, असे मत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. राष्ट्रवादी कोणाची आहे हे आता कोणाला सांगायची गरज नाही. सर्व चित्र स्पष्ट झाले. त्यामुळे येणारी वेळ ही आपलीच आहे. तेव्हा दूरदृष्टी ठेवून काम करणाऱ्या व कोट्यावधी रुपयांचा निधी खेचून आणणाऱ्या आमदार राजेश पाटलांच्या पाठीशी ठामपणे राहा, असे आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, चंदगड तालुका अध्यक्ष भिकू गावडे, ए वाय पाटील, नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला व सर्व नगरसेवक अनिकेत घाटगे, तानाजी गडकरी, अभय देसाई, प्रवीण वाटंगी, चंदगड शिवस्मारक समितीचे सर्व सदस्य तसेच चंदगड विधानसभा मतदारसंघातून आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.